नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण गव्हाच्या पिठापासून मस्त भन्नाट अशी रेसिपी बनवतोय. बऱ्याचदा आपल्याला चपाती आणि भाजी खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी वेगळं काय बनवायचं हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. बऱ्याचदा मुलंही चपाती भाजी खायला कंटाळतात, अशा वेळी वेगळी रेसिपी घेऊन आलेले. चला तर मग आपण रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. त्यासाठी इथं बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी इतकं हे गव्हाचं चाळून घेतलेलं पीठ घेतलं. आता एक वाटी पिठासाठी आपण पाव वाटी किंवा 2 मोठे चमचे आपण रवा वापरतोय. हा रवा तुम्ही बारीक जाड कसाही घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि आता आपण हे मीठ, रवा आणि गव्हाचं पीठ हे सगळं आता आपण चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. आता ही पिठं बघा सगळी चांगली अशी मिक्स झालेली आहेत. ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याचं एक सरसरीत असं बॅटर बनवून घेणार आहोत. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण कोणत्याही पिठामध्ये पाणी घालतो तेव्हा थोडं थोडं पाणी आपण हे घालायचं. त्यामुळं काय होतात, पिठामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गुठळ्या बनत नाही. जर तुम्ही एकावेळी पाणी घालाल आणि जर पीठ चांगलं मिक्स करून घ्याल तर बऱ्याचदा पिठाच्या गाठी किंवा गुठळ्या बनतात आणि त्या मोडताना खूप त्रास होतो आणि त्यामुळे रेसिपीही नीट बनत नाही. सुरुवातीला इथं बघा साधारणपणे मी 1.5 वाटी इतकं पाणी घातलं आणि अशा पद्धतीने घट्टसर असं हे पीठ करून घेतलं. आता बघा थोडं घट्ट वाटत होतं म्हणून पुन्हा याच्यामध्ये मी पाणी घातलं. आता हे जे पीठ आहे ना ते आपण फार जास्त घट्टही नाही आणि फार पातळही नाही, तर थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर करून घेतलं. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं रेस्ट करू. बॅटर रेस्ट होईपर्यंत इथं बघा मी गॅसवरती एक छोटा पॅन ठेवला. पॅनमध्ये आता आपण एक छोटा चमचा इतकं तेल घालणार आहोत. तेल चांगलं आता गरम करून घेतलं. ह्यामध्ये आता आपण अर्धा चमचा इतके मोहरी घातले, नंतर 1 चमचा आपण जिरे घातले. मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आता आपण कढीपत्त्याची साधारणपणे 7 ते 8 पानं घातली. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून वापरल्या होत्या तर त्या वापरल्या. एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला. तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कोबी, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची, खिसून घेतलेलं गाजर किंवा ज्या काही तुमची मुलं जर पालेभाज्या खात नसतील तर त्या पण तुम्ही याच्यामध्ये बारीक चिरून घालू शकता. आता हे सगळं बघा आपण मोठ्या गॅसवरती 2 मिनिटं परतवून घेणार आहोत. हे जास्त काही फार शिजवत नाही आपण, फक्त 2 मिनिटं तेलावरती परतवून घेतोय. अशा पद्धतीनं ह्या भाज्या आपण तेलावरती परतल्यामुळं काय होतं, अगदी छान असा खमंगपणा येतो. तुम्ही बघू शकता आता परफेक्ट असं हे छानपैकी झालेलं आहे. गॅस बंद करून हे आपण थंड करून घेऊयात. तोपर्यंत इथं बघा आपण जे बॅटर रेस्ट करायला ठेवलं होतं ना ते पण चांगलं रेस्ट झालं आहे. तर ह्यामध्ये ना आता आपण ह्या परतवून घेतलेल्या मी भाज्या घातल्या. आता हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतले. तुम्हाला पिठाच्या कन्सिस्टन्सीवरून कळत असेलही आपण जास्त हे पीठ पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही आहे, तर अशा पद्धतीनं हे मीडियम पद्धतीने आपण हे पीठ करून घेतले.
पीठ चांगलं तयार झालं की गॅसवरती बघा एक मी नॉनस्टिकचा तवा ठेवला, गॅस मोठा केला आणि त्यानंतर अशा पद्धतीनं मी तव्याला ब्रशनं तेल लावून घेतलं. लक्षात ठेवा, ही रेसिपी करताना ना गॅस मोठा असावा आणि हे जे बॅटर आहे ना हे तळातून छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण हे तव्याच्या बरोबर कडेनं किंवा सुरुवातीला जेव्हा ही रेसिपी करतो तेव्हा कडेनं हे बॅटर घालतो आणि सगळ्यात शेवटी आपण मध्यभागी हे बॅटर घालून घेतो. संपूर्ण बॅटर अशा पद्धतीनं घालून झालं की गॅस आता थोडासा मीडियम करायचा. मीडियम गॅसवरती ना हे अगदी मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे शेकून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता जी काही वरची बाजू ना ती पण छान कोरडी पडलेली आहे आणि गॅस मोठा आणि बॅटर बऱ्यापैकी पातळ असल्यामुळे ह्याला म्हणावी अशी छान अशी जाळी पण पडली. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारे सोडा किंवा इनो न वापरला देखील तरी ह्याला पण छान जाळी पडली. आता बघा छान असं हे कोरडं झाल्यानंतर वरून थोडंसं मी तेल सोडून घेतलं. त्यानंतर आता आपण याची बाजू पलटू करून दोन्ही बाजून अगदी छानपैकी भाजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता याला छान असा रंगही आलेला आहे आणि जाळी पण ना अगदी अप्रतिम जाळी पडली. दोन्ही बाजूने भाजून घेतलं ना आपण हे गव्हाचं धिरडं अगदी अप्रतिम तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपण फोडणीमध्ये वापरलेले जे काही पदार्थ आहेत त्यामुळे आणखीनच जास्त छान चव येते. आता अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळी ghavan देखील करून घेणार आहोत. ghavan करता वेळी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तो म्हणजे गॅस मोठा असावा आणि त्यानंतर जे बॅटर आहे ना ते आपण छान पातळ करून तव्याच्या कडेनं अशा पद्धतीनं सोडून सगळ्यात शेवटी आपण हे बॅटर मध्यभागी घालून घेतो. ह्यामुळं काय होतं, अजिबात हे बॅटर तव्याला चिकटत नाही आणि आपले जे धिरडं आहेत ना तेही अगदी अप्रतिम होतात. बऱ्याचदा चपाती वगैरे लाटण्यापेक्षा ना असे पटापट आपण धिरडं हे करून देऊ शकतो. भाजी आणि चपाती करण्यापेक्षा ना अगदी आराम हवा असेल त्या दिवशी तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. आता बघा मस्तपैकी आपली अगदी छान अशी ही जाळीदार अशी धिरडी तयार होत आहेत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका. तर आपली सगळी अशी गरमागरम ही गव्हाच्या पिठाची धिरडी तयार आहेत. तुम्ही हे नुसतंही किंवा टोमॅटो केचप किंवा दह्यासोबत कशासोबतही सर्व करू शकता. अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही हवं तर हे मुलांना टिफिनला पण देऊ शकता. इतके मस्त असे हे गव्हाचे जाळीदार धिरडे तयार होतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ नातेवाईकांमध्ये, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून त्यांचं देखील चपात्या लाटण्याचं थोडंसं काम हलकं होईल. आणि ही जी धिरडे आहेत ना ती अगदी मस्त असे सॉफ्ट पण होतात, खाताना पण अगदी चवीला मस्त लागतात. आपण जी काही जिरं आणि मोहरीची फोडणी दिली नाही ह्यामुळे याला खूप जास्त खमंगपणाही येतो. त्यामुळे तुम्ही नक्की एकदाही अशी ह्या उन्हाळ्यामध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये एकदा ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. तर तुम्हाला माझी आजची ही गव्हाच्या पिठाच्या धिरड्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे जरूर कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर भेटू एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.